नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र या चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकास फुटवे येण्यासाठी कोणकोणती खते द्यावी लागतील यांची सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघावा, आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी हरभरा पेरणी करून झालेली आहे. आत्ताची अवस्था म्हणजे फुटवे येण्याची आहे. मित्रांनो, तुम्हाला एक असं कमी खर्चात जास्त फुटवे येण्यासाठी खतांविषयी व हरभरा पिकांचे शेंडे खोडण्याविषयी माहिती देणार आहोत. मित्रांनो, पेरणीच्या वेळी सुपर फॉस्फेट आणि पोटॅश एकत्र मिसळून हरभरा पिकाची पेरणी करावी, जेणेकरून मुळांची जोमाने वाढ होऊन उत्पादनात वाढ होईल. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी साधारणपणे पेरणीनंतर तीस दिवसांनी द्यावी. त्यामध्ये तुम्ही युरिया बारा एकसष्ट झिरो आणि ह्युमिक ॲसिड यांचे एकत्र मिश्रण करून फवारणी केल्यास आपले हरभरा पीक चांगल्या प्रकारे वाढते. त्यामुळे पोषक तत्वे शोषली जातात आणि हरभरा पिकांचे फुटवे चांगले फुटतात. मित्रांनो, पेरणीनंतर साधारणपणे एका महिन्याने जेव्हा फुटवे येण्यास सुरुवात होते तेव्हा पाणी देणे खूप गरजेचे असते. यामुळे फुटवे येण्यास मदत होते. त्यानंतर खूप सोपा आणि सरळ घरगुती उपाय म्हणजे हरभरा पिकांचे शेंडे खोडणे. त्यानेही फूट जोमाने होताना तुम्हाला दिसेल. शेंडा खोडल्यानंतर साधारणपणे तीस दिवसांनी फवारणी करणे खूप गरजेचे असते.